अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी युवक क्रांती व शिवशाही आघाडीच्या उमेदवारांना चिन्हे वाटप झालेली असताना भाजप उमेदवारांच्या तक्रारीनुसार पुन्हा सायंकाळी आघाडीच्या उमेदवारांना दिलेली चिन्हे बदलली. निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी अवघ्या 3 तासामध्ये चिन्हे बदलल्याने विरोधी आघाडीच्या संतप्त समर्थकांनी नगरपालिकेत मोठी गर्दी करून घोषणाबाजी करत रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात वादावादीचे प्रकार घडले. यामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत याबाबत चर्चा चालू होती. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी युवक क्रांती व शिवशाहू आघाडीसह अपक्ष उमेदवारांना चिन्हे वाटप प्रक्रिया राबवली. त्यावेळी आघाडीच्या उमेदवारांच्या मागणीनुसार एकसारखे व अपक्षांना चिठ्ठ्या टाकून चिन्हाचे वाटप करण्यात आले होते. त्यानुसार मिळालेल्या चिन्हाची जाहिराती करून आणल्या होत्या. दरम्यान दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास नगरपालिका कार्यालयातून युवक क्रांती व शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना वाटप झालेली चिन्हे अंतिम नसून 5 वाजता आघाडीची चिन्हे बदलण्यासाठी कार्यालयामध्ये येण्याचे आवाहन केले होते. त्यामुळे संतप्त झालेल्या समर्थकासह आघाडीचे नेते दौलतराव पाटील, भरतराव लठ्ठे, बाहुबली गाठ आदी निवडणूक कार्यालयामध्ये आले असता निवडणूक अधिकारी महेश खिलारे यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात वादावादी झाली. तर अधिकारी खिलारे यांनी भाजपच्या उमेदवारांची तक्रार असल्यामुळे शिवशाहू आघाडीची चिन्हे बदलण्यात आल्याचे सांगितले. तर आमच्या आघाडीला दिलेली चिन्हे बदलली तर आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार घालून शहर बेमुदत बंद आंदोलन करू, असा इशारा आघाडीच्या नेत्यांनी दिला.
शहर कार्याध्यक्ष महेश इंग्रोळे. आज सकाळी हुपरी पंचवार्षिक निवडणुकीसाठी चिन्ह वाटप आज सकाळी झालेलं आहे. या चिन्ह वाटपाच्या दरम्यान युवक क्रांती दल आणि शिवशाहू आघाडी या दोन्ही आघाडींची एकत्र युतीला प्रशासनानं प्रथमतः शिट्टी चिन्ह जाहीर केलेलं आहे. नगराध्यक्षापासून नगरसेवक या सगळ्या 21 जागांसाठी, 22 जागांसाठी शिट्टी हे चिन्ह जाहीर केलं आणि संध्याकाळी फक्त भाजपच्या सांगण्यावरून शिवशाहू आघाडीचं शिट्टी चिन्ह कॅन्सल करून त्यांना ऐनवेळी छत्री चिन्ह बदलून देण्यात आलेलं आहे. चिन्ह प्रशासना आधुनिकरित्या दिल्यामुळं सर्व छपाई प्रचार यंत्रणेची सर्व छपाई झालेली असताना प्रशासनानं परत आपला निर्णय बदललेला आहे. आणि आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस, संविधान दिवशीच भाजपनं संविधानाचा गळा घोटण्याचं काम ह्या माध्यमातून केलेलं आहे. ह्या घटनेचा मी पूर्ण हुपरी मनसे शहर, अंबाबाई विकास आघाडी, युवक क्रांती दल आणि शिवशाहू आघाडी यांच्यातर्फे जाहीर निषेध नोंद करतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.